मूकबधीर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करत दिला सामाजिक संदेश. आज दोन मार्च रोजी परभणी शहरातील एम I D C परिसरात असणाऱ्या कांचन कत्रुवार मूकबधीर विद्यालयात मूकबधीर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करत एक अभिनव उपक्रम घेण्यात आला. यशकला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतमभाऊ भराडे यांच्या पुतणी रियांशी रवी भराडे हिचा दुसरा वाढदिवस आज मूकबधीर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसोबत अतिशय जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला परभणी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शाळेचे मुख्याध्यापक अशोक व्यवहारे व इतर मान्यवरांची आणि परिवारातली सदस्यांची देखील उपस्थिती होती. अतिशय अभिनव उपक्रम या वाढदिवसानिमित्त हा घेण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधत त्यांच्यासोबत भोजनही करण्यात आले. यशकला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून नेहमी सामाजिक बांधिलकी जमत विविध उपक्रम राबवत महापुरुषांच्या विचारांना जागं राहत नेहमी कार्यतत्पर असणारे गौतमभाऊ बराडे हे नेहमी स्तुत्य उपक्रम करत असतात. यावेळी आमदार राहुल पाटील यांनीसुद्धा या कार्यक्रमाचं कौतुक केलं आणि विद्यार्थ्यांना यावेळी भोजन देण्यात आलं आणि भोजन वाढण्याचं देखील आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना देण्यात आले. यावेळी सर्व स्तरातूनच या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक होत आहे.